धनगर बांधवांचे S T आरक्षणासाठी शांततेत मोर्चा काढून निवेदन. धनगर जमातीला आपण दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी दिलेला शब्द पाळून धनगर जमातीला घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून आमचे बांधव उपोषण करते दीपक बोराडे धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून अंमलबजावणी करतात जालना येथे आमरण उपोषण करत आहेत. त्यांचे तात्काळ आमरण उपोषण सोडवावे व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी घेऊन धनगर समाजाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी वसमत यांच्या मार्फत निवेदन दिले आहे.
ते आता विरेगावचा बाळू डुकरे गाडीहून पडलेला, तेव्हा आम्ही स्वतः तिथं उपस्थित होतो. तर तेव्हा आपले मुख्यमंत्री देव- देवेंद्र फडणवीस यांनी तिथं येऊन शब्द दिला होता की आमचं सरकार निवडून द्या भाजपचं, भाजपचा मुख्यमंत्री झाला की आम्ही पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये तुम्हाला धनगराला एस टीमध्ये आरक्षण देऊ. त्याच्यानंतर शंभर कॅबिनेट मिटिंग झाल्या, पण धनगर आरक्षणाची अंमलबजावणी काय या सरकारनं केलेली नाही. तर याच्या पुढे आपण ताकही फुकून प्यायचं आणि पाऊली उचलून टाकायचं. जे माणूस आपल्याला आरक्षण देणारा असेल त्याच्या मागे आपण राहू, एवढं बोलतो. आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा.